नमस्कार मित्रांनो, PM Awas Yojana ग्रामीण 2024-25 याकरिता ज्या लोकांचा सर्वे हा राहिला असेल त्या लोकांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, PM Awas Yojana ग्रामीण याकरिता Krishi Bhavan, New Delhi, Government of India यांनी एक पत्र काढले आहे 4 जून 2025 रोजी. तर ज्या लोकांचे सर्वे हा अपूर्ण राहिला असेल तर त्या लोकांसाठी हे पत्र फार महत्त्वाचे आहे. तर यामध्ये त्यांनी extension in timeline for the ongoing Awas Plus 2024 survey Gramin PMAYG registration, म्हणजेच ग्रामीण भागातील ज्यांचे घरकुल योजनेचे सर्वे आहेत, जे काही कारणास्तव रखडले असतील, जसे आधार कार्ड अपडेट करून घेणे किंवा जॉब कार्ड काढायचा राहिला असेल, यांच्यासाठी ही एक आता चांगली संधी आलेली आहे. तर आसाम, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश व उत्तराखंड या चार राज्यासाठी PM Awas Yojana जो सर्वे आहे मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे पूर्ण करायचा आहे, त्याची तारीख आता वाढवण्यात आलेली आहे. तर ही तारीख 18 जून 2025 इतकी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राहिलेली कामं पूर्ण करून घ्या व तुमचा सर्वे हा 18 जूनच्या आधी पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला 2024-25 PM आवास योजनेचा फायदा घेता येईल व तुम्हाला या संधीचं सोनं करता येईल. जॉब कार्ड हे अपडेट करायचं राहिलं असेल तर अपडेट करून घ्या. आधार कार्ड देखील तुम्हाला आता अपडेट करण्याची संधी आलेली आहे. तर आधार कार्ड अपडेट करून हा सर्वे पूर्ण करून घ्या लवकरात लवकर. Government of India, Ministry of Rural Development यांचे हे पत्र आहे मित्रांनो. तर वेळेतच तुमचे आधार कार्ड तसेच जॉब कार्ड हे अपडेट करून हा तुमचा जो सर्वे आहे PM आवास योजनेचा 2024-25 करता तो पूर्ण करून घ्या. धन्यवाद.